हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, आज आपण काय डिस्कस करणार आहोत, All India Rank म्हणजे काय, एस एम एल म्हणजे काय, आणि आपण ते प्रिव्हियस इयरसोबत आपण कम्पेअर करणार आहोत. All India Rank किती फरक येत आहे, ॲज वेल ॲज एस एम एलमध्ये किती फरक येत आहे आणि तुमच्या स्कोअरमध्ये किती फरक येत आहे, म्हणजे कट ऑफ वाढेल का नाही आपण ते डिस्कस करणार आहोत. दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस हे तीन वर्ष आपण डिस्कस करणार आहोत. कट ऑफ किती मार्काने वाढलेला आहे, ऑल इंडिया रँकमध्ये काय फरक आहे, एस एम एलमध्ये काय डिफरन्स आलेला आहे, आपण ते सर्व ओव्हरऑल आता डिस्कस करणार आहोत. म्हणजे जेणेकरून तुम्हाला दोन हजार चोवीससाठी सेफ स्कोअर समजेल की किती येणार आहे तुमच्या हिशोबाने, तुमचा सेफ स्कोअर काय राहू शकतो. मी तुम्हाला सांगितलेलं आहे सेफ स्कोअर्सबद्दल देखील, आणि सर्वांना माहीत आहे रिनीट ही फक्त ज्या विद्यार्थ्यांची ग्रेस ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले आहेत म्हणजे पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची फक्त एक्झाम होणार आहे. सदुसष्ट टॉपर्सबद्दल आणखी कोणतेही अपडेट आलेले नाही आहेत, कारण की हे दोन जर आले तर All India Rank खाली येईल आपली, एक साधारणतः ॲव्हरेजमध्ये राहील दरवर्षीपेक्षा, नाहीतर हायच राहणार, जास्त फरक येणार नाही. ओके, समजलं? रँकबद्दल आपण डिस्कस करणार आहोत, एस एम एल काय आहे आणि स्कोअर बद्दल आपण डिस्कस करणार आहोत, म्हणजे डिफरन्स काय आहे, तो डिफरन्स कसा आपण ओळखणार आहोत. एक साधारणतः महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगचा, आपल्या महाराष्ट्राची स्टेट कोटा काउन्सिलिंग आहे ना, आपण चेक करणार आहोत कट ऑफ कोणता, MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ चेक करणार आहोत आपण, गव्हर्नमेंट MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ आपण चेक करणार आहोत, ते पण शेवटच्या तीन वर्षाचा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल ऑल इंडिया रँकमध्ये फरक काय आहे, एस एम एलमध्ये फरक काय आहे, as well as cut off किती मार्काने वाढलेला आहे. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, सो गाईज पहिल्यांदा आपण पाहू नीट दोन हजार चोवीस सॉरी नीट दोन हजार एकवीस बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. नीट दोन हजार एकवीस नीट दोन हजार एकवीस आता ओपन ओव्हरऑल मी सांगतो तुम्हाला, ओपन बद्दलच डिस्कस करणार आहे. कॅटेगरी वाईज मी तुम्हाला All India Rank आणि एस एम एल मी पाठवून देईल तुम्हाला आपल्या ग्रुपवरती. ओके, फक्त ओपननुसार मी डिस्कस करणार आहोत जेणेकरून तुम्हाला समजेल. एक साधारणतः पन्नास ते साठ टक्के विद्यार्थी ओपनचे असतात, त्यामुळे ओपननुसार मी डिस्कस करणार आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा आपण पाहू नीट दोन हजार एकवीस बद्दल. नीट दोन हजार एकवीस open All India Rank काय होती ओपनसाठी नीट दोन हजार चोवीस, आणि हा शेवटचा राऊंडचा कट ऑफ आहे बरं का, शेवटच्या राऊंडचा लास्ट राऊंडचा कट ऑफ आहे. ओके, एक साधारणतः All India Rank किती होती त्या त्या वर्षी विद्यार्थ्याची, एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस. किती? एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस ही All India Rank होती ओपनची दोन हजार एकवीसची. त्याची एस एम एल किती होती, त्या विद्यार्थ्याची एस एम एल किती होती, तीन हजार एकशे पासष्ट. एस एम एल म्हणजेच स्टेट मेरिट लिस्ट. ज्यावेळेस तुम्ही म्हणजे अगोदर क्लिअर करतो All India Rank, ज्यावेळेस आपला रिझल्ट लागतो त्यानंतर आपली All India Rank आणि स्कोअर आपल्या स्कोअर कार्डवरती येतं. आणि एस एम एल कधी येते, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करताल, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करताल त्यानंतर त्यावेळेस तुमची एस एम एल येते, म्हणजेच स्टेट मेरिट लिस्ट. आणि महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना एस एम एलच इम्पॉर्टंट आहे, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना एस एम एलच इम्पॉर्टंट आहे जास्त, ऑल इंडिया रँकचा थोडासा फरक नाही पडत. मी आता तुम्हाला डिस्कस करेलच, तुम्हाला समजेल. त्याचा नीटचा स्कोअर किती होता, पाचशे सत्तावन्न. किती? पाचशे सत्तावन्न त्यावेळेस विद्यार्थ्याचा स्कोर होता, म्हणजे दोन हजार एकवीसला. म्हणजे त्यावेळेस किती गव्हर्नमेंटचे कॉलेज होते? अठ्ठावीस गव्हर्नमेंटचे कॉलेज होते त्या दोन हजार एकवीसला. दोन हजार एकवीसला अठ्ठावीस गव्हर्नमेंटचे कॉलेज होते. म्हणजे त्यावेळेस All India Rank किती होती? एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस. एस एम एल होती एक तीन हजार एकशे पासष्ट. नीटचा स्कोर होता पाचशे सत्तावन्न आणि गव्हर्नमेंटचे कॉलेज होते अठ्ठावीस. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता डिफरन्स पुढच्या वेळेस म्हणजे डिफरन्स काय येणार? दोन हजार बावीसला डिफरन्स येईल. आता मी तुम्हाला सांगतो दोन हजार बावीसचं. ओके, सो गाईज, नेक्स्ट काय आहे? नीट यू जी दोन हजार बावीस बद्दल सांगतो तुम्हाला मी. ओपन हा, ओपनच डिस्कस करत आहोत आपण. All India Rank किती होती नीट दोन हजार बावीसला शेवटच्या विद्यार्थ्याची? त्रेचाळीस हजार दोनशे पंच्याऐंशी. त्रेचाळीस हजार दोनशे पंच्याऐंशी ही All India Rank होती. किती? दोन हजार बावीसला शेवटच्या राऊंडची. ओके, आणि या ठिकाणी किती होती दोन हजार एकवीसला? एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस. म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे? All India Rank वाढलेली आहे. All India Rank किती आहे यावेळेस? त्रेचाळीस हजार दोनशे पंच्याऐंशी. ओके, फर्स्ट समजलं तुम्हाला All India Rank बद्दल. आता आपण एस एम एल पाहू. एस एम एल पहा, दोन हजार बावीस ची एस एम एल किती होती? तीन हजार एकशे पंधरा. किती? तीन हजार एकशे पंधरा. आणि दोन हजार एकवीस ला किती होती? तीन हजार एकशे पासष्ट. म्हणजे या ठिकाणी एस एम एल काय झालेली आहे? कमी झालेली आहे. एस एम एल कमी झालेली आहे. आलं लक्षात? आता All India Rank वरतीच कट ऑफ निघतो, आताच क्लिअर करतो तुम्हाला. फक्त एवढंच की महाराष्ट्राची काउन्सिलिंग एस एम एल वरती होते. ठीक आहे. आता नीटचा स्कोर पहा त्या टायमाला. नीटचा स्कोर दोन हजार बावीस ला किती होता? पाचशे एकोणसाठ. किती? पाचशे एकोणसाठ, फाय फाय नाईन, पाचशे एकोणसाठ कट ऑफ होता. आणि त्यावेळेस गव्हर्नमेंटचे कॉलेज किती होते? एकोणतीस. म्हणजे एक कॉलेज वाढलं होतं गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? म्हणजे समजलं तुम्हाला. आणि कट ऑफ किती मार्काने वाढला होता गेल्या वर्षी, सॉरी दोन हजार बावीसला? दोन मार्कानेच कट ऑफ हा वाढला होता, ओनली दोन मार्कांनी. समजलं तुम्हाला? All India Rankचा डिफरन्स किती आहे, एस एम एलचा डिफरन्स किती आहे, कट ऑफ कितीने वाढलेला आहे आणि कॉलेज किती होते. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? All India Rank कमी असेल, जास्त असेल, काय होतं समजलं तुम्हाला? आता आपण पाहू नीट दोन हजार तेवीस बद्दल. म्हणजे हे इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, कारण की या ठिकाणी कट ऑफ खूप वाढलेला आहे. ओके, सो गाईज, आता आपण डिस्कस करणार आहोत नीट यू जी दोन हजार तेवीस बद्दल, म्हणजेच लास्ट इयर बद्दल. ओपन ओपन बद्दलच आपण डिस्कस करत आहोत. All India Rank किती होती त्या ठिकाणी त्यावेळेस? All India Rank गेल्या वर्षी किती होती? एकोणचाळीस हजार आठशे एकतीस. शेवटच्या राऊंडचा कट ऑफ आहे एकोणचाळीस, शेवटच्या शेवटच्या राऊंडच्या शेवटच्या विद्यार्थ्याची रँक आहे.
All India Rank किती होती? एकोणचाळीस हजार आठशे एकतीस, एकोणचाळीस हजार आठशे एकतीस त्या विद्यार्थ्याची All India Rank होती, All India Rank. आता एस एम एल पाहू, आता एस एम एल पहा, एस एम एल किती होती? एस एम एल त्या विद्यार्थ्याची एस एम एल होती तीन हजार दोनशे पस्तीस. किती? तीन हजार दोनशे पस्तीस. म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे? All India sorry S M L वाढलेली आहे दोन हजार बावीस पेक्षा, आलं लक्षात? आणि या ठिकाणी All India Rank काय झालेली आहे? कमी झालेली आहे. या ठिकाणी वाढली होती, या ठिकाणी कमी झालेली आहे. या ठिकाणी एस एम एल कमी होती, या ठिकाणी दोन हजार तेवीस ला एस एम एल वाढलेली आहे, तीन हजार दोनशे पस्तीस एस एम एल वाढलेली आहे. आलं लक्षात? आता आपण स्कोअर काय होता त्या विद्यार्थ्याला शेवटच्या राऊंडचा? पाचशे त्र्याऐंशी. किती? पाचशे त्र्याऐंशी हा शेवटच्या राऊंडचा विद्यार्थी लागलेला आहे, पाचशे त्र्याऐंशीचा. ओके, आणि त्यावेळेस किती म्हणजे लास्ट इयर किती गव्हर्नमेंटचे कॉलेज होते? एकतीस, एकतीस गव्हर्नमेंटचे कॉलेज होते पार्टिसिपेट करणारे, परमिशन भेटलेली आहे नंतर. ओके, आणि कट ऑफ किती मार्कांनी वाढला? एकदमच कट ऑफ हा चोवीस मार्कांनी वाढला, चोवीस. आताच क्लिअर करतो मी, दोन हजार तेवीस ला दोन हजार बावीस पेक्षा दोन हजार तेवीस ला कट ऑफ हा चोवीस मार्कांनी वाढलेला आहे, चोवीस. ओके, एक साधारणतः या वर्षी म्हणत आहेत पन्नास, पन्नास नाही वाढणार, एक साधारणतः आपण गृहीत धरू एक वीस ते तीस, वीस ते तीसच्या आत पकडू आपण, वीस ते तीस मार्काच्या आत जरी कट ऑफ वाढला तर तुम्हीच समजून जावा, यामध्ये प्लस करा चोवीस पर्सेंट किती कट ऑफ वाढेल यावर्षी. कट ऑफ हा शंभर टक्के वाढणार आहे. गेल्या वर्षी देखील कट ऑफ हा वाढला होता आणि दोन हजार चोवीस ला देखील कट ऑफ वाढणार आहे, विद्यार्थी वाढलेले आहेत. ओके, आताच क्लिअर करतो. आता खूप विद्यार्थी आणि पॅरेंट्स म्हणत आहेत सर नवीन कॉलेज येणार आहेत. गाईज नवीन कॉलेज किती? चौदा कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे. ओके, चौदा कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे MBBS साठी. यामधले दहा आहेत गव्हर्नमेंटचे कॉलेज, तीन आहेत प्रायव्हेटचे कॉलेज आणि एक आहे डीम्डचं कॉलेज. ओके, आता एवढे कॉलेज नाही वाढणार गाईज, आत्ताच सांगतो तुम्हाला मी, आत्ताच क्लिअर करतो, दहाची दहा कॉलेज नाही वाढणार. एक साधारणतः तीन ते पाच, तीन ते पाच, तीन ते पाच, हा तीन ते पाच गव्हर्नमेंटचे कॉलेज येऊ शकतात, प्रायव्हेटचे एक ते दोन येऊ शकतं आणि डीम्डचं तर येईलच, डीम्डचं येईलच. आणि एक साधारणतः तेराशे म्हणत आहेत बरं का, तेराशे जागा वाढणार आहेत, आत्ता सांगतो तो तेराशे ना एक साधारणतः सहाशे ते सातशे जागा वाढतील. एवढ्या होप्स, खोट्या होप्स मी देणार नाही तुम्हाला, कारण की होप्सवरती तुम्ही जर थांबताल तर अदर स्टेटची काउन्सिलिंग मिस कराल, त्यामुळे MBBS सीट जाईल तुमची. त्यामुळे एक साधारणतः सहा ते सहाशे ते सातशे जागा वाढतील जास्तीत जास्त, एवढे नाही वाढणार, कारण की सगळ्या कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे, ॲक्सेप्ट करायला गव्हर्नमेंट सरकारला वेळ लागतं, त्यांची त्यांची फॉर्मॅलिटी असतात, त्यांचे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतात. एक साधारणतः पॉझिटिव्ह वेनं जा, एक चार ते पाच गव्हर्नमेंटचे कॉलेज, प्रायव्हेटचे एक ते दोन आणि डीम्डचं एक, हे कॉलेज वाढतील आणि सहाशे ते सातशे जागा वाढतील. याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही. आणि राहिला प्रश्न बी एम एसचा, बी एम एसचे कॉलेज काही पहिल्या राऊंडला येतात, काही कॉलेजला येत न पहिल्या राऊंडला येत नसतात, त्यामुळे ते काउन्सिलिंग पिरियडमध्ये समजेल आपल्याला बी एम एससाठी. ओके, आलं लक्षात तुम्हाला आज काय डिस्कस केलेलं आहे? All India Rank आणि S M L बद्दल मी तुम्हाला डिस्कस केलेलं आहे. आपले काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. आता नेक्स्ट व्हिडिओ आपला असेल महाराष्ट्रामध्ये किती सीट्स आहेत M B B S गव्हर्नमेंटसाठी, म्हणजेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय डिस्कस करणार आहोत, आपण हे डिस्कस करणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये की किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत नीटसाठी आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, महाराष्ट्रामध्ये M B B S defence जे काय आपले कोर्सेस आहेत त्यासाठी सीट्स किती आहेत, गव्हर्नमेंटच्या जागा किती आहेत, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. सर्व तुम्हाला समजलं. आजचा टॉपिक आपल्याला समज क्लिअर केलेला आहे तुमच्यासमोर. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करू शकता. इन केस मोबाईल नंबर बंद येत असेल किंवा कॉल बिझी येत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, सर मला कॉल करा, मला तुमच्याशी बोलायचं आहे, मी तुम्हाला कॉल करेन. आपले काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. आपली काउन्सिलिंगची फीस तीन हजार आहे. यामध्ये सर्व तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी स्वतः करून देईल सर्व काउन्सिलिंग एक जी की तीन ते पाच जास्तीत जास्त सहा महिने चालते. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. Okay, bye guys.